आपल्या तालुक्यातले बाळू असेल, नंदा असेल, आत्माराम असेल, संतोष आहे, त्यानंतर वसंत आहे, कितीतरी नावं घेता येतील मला. सुमन, जयश्री, चांगुनाबाई, रमेश, बाळाराम, अशोक, दशरथ, राजेश, प्रमोद, दत्तूभाऊ, इथे गुरुनाथ, मुकेश, आशा, हे सगळ्यांची नावं घ्यायला गेलो तर एक रात्र अजून जाईल. मी एवढंच सांगतो, तुमच्या सर्वांचा मला आनंद, अभिमान वाटतो आणि तुमच्या संघटनेचा मी संस्थापक आहे, याच्यामुळे मला जास्त आनंद वाटतो. आपण हे सुरुवातीपासून सांगत आलो की जो लढेल त्यालाच मिळेल, जो लढणार नाही त्याला मिळणार नाही. आज ऐतिहासिक दिवस आहे, इतिहासात लिहिला जाईल. तुमच्या येणाऱ्या पिढ्या, तुमची मुलं, त्याची मुलं, तुमच्या मुली, त्यांची मुलं, त्यांची मुलं, ज्यावेळेला तुम्ही आम्ही जगात कुणी नसणार, तुम्ही आम्ही मिळवलेला पलाट असणार. आणि या ज्या पलाटा या पलाटामध्ये तुमच्या पिढ्या गेलेल्या आहेत. मगाशी राजेशनी, कलेक्टर साहेबांनी या कायद्याबद्दल सांगितलं, मी सांगत नाही. पण हा कायदा येऊन अठरा वर्ष झाली. त्याला म्हणतात उशीर, उशीर झाला खरंय, पण काम झालं हे पण खरंय. अजिबात काम न होण्यापेक्षा उशिरा झालेलं आहे. मी पहिल्यांदा या सर्वांचं नेतृत्व करणारे अशोक शिंगारे जिल्हाधिकारी, त्यांना धन्यवाद देईन. त्यानंतर इथे माझ्या बाजूला बसलेले राहुल सूर्यवंशी, हे नायब तहसीलदार आहेत प्रांत ऑफिसमध्ये.
तुम्हाला जे आता अधिकार मिळणार आहेत, मी तुम्हाला सांगेन की त्या प्रत्येक अधिकारावर राहुल सूर्यवंशींचं नाव असणार आहे. त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, मग त्यांच्या नेत्या उर्मिला पाटील असतील, पण मी खास करून तुम्ही आणि तुमच्या सहकार्यांनी असं महसूल खात्याच्या तलाठी असतील, सर्कल असतील, या विभागामध्ये वन हक्काचं काम करणारे करपे आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, तुमच्या यांच्या ऑफिसमधले असतील, आदिवासी विकास विभागाचे असतील, वन विभागाचे असतील, महापालिकेचे असतील, लक्षात घ्या तुम्ही इथे बसला होतात, पण हे सर्व खाती तुमच्यासाठी काम करत होती. मला वाटतं गेले चार पाच दिवस मी रोज सलग येतोय आणि मला आनंद असा वाटतो की आपल्या देशामध्ये पंच्याहत्तर वर्षात खूप काही करायचं राहिलंय, तरी सुद्धा मी या देशाचा आहे याचा मला अभिमान आहे. कारण माझ्या देशात लष्कर नाही आलं अजून, पोलिसांचं राज्य नाही आलं अजून, सैन्याचं राज्य नाही आलं. या देशातले लोक निरक्षर असले तरी लोकशाही टिकून ठेवली आहे. इथे जो मोठा फलक आहे, जे संविधानाचं पहिलं पान आहे, हे मी तुम्हाला दरवेळेला सांगितलंय की आम्ही भारताचे लोक, तुम्ही भारताचे लोक. कोण आहात तुम्ही? तुम्ही भारताचे लोक आहात. कोण आहात भारताचे तुम्ही? मालक. कोण आहात? ते या पानावर लिहिलंय. या देशाचा मालक हक्काकरता लढला नाही तर त्याला हक्क मिळत नाही. हे सर्वकडे आहे, देशात आहे. तुम्ही आज हे दाखवून दिलं की ज्या वेळेला मालक रस्त्यावर येतो.